शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपण सोयाबीन आणि तूर याची पेरणी चालू आहे. तर हे अशा प्रकारे बैलजोडीच्या सहाय्याने आणि हे तूर बघू शकता. आपल्या या तिफणीमध्ये कुठलाही रासायनिक घटक नाही, कोणतंही डी ए पी नाही, युरिया नाही. हे प्युअर गावरानी तूर सोयाबीन. आपण सोयाबीन याच्यासाठी निवडलं, सोयाबीनपेक्षा आपल्याला एक दुसरा ऑर्गॅनिक मार्केटिंग थ्रू पीक लावायचं आहे, पण थोड्या अडचणीमुळं आपण सोयाबीनच सध्या निवडलेलं आहे. तर तिकडं ती हळद बघू शकता, तिकडं हळदच्या नंतर आपण व्हिडिओ बनवूच. तर हे अशा प्रकारे बघू शकता सोयाबीन आणि तूर, याच्यामध्ये कुठलाही रासायनिक घटक नाही. तर आपण पूर्णतः सेंद्रिय पद्धतीने पीक पिकवत आहोत. तर या येणारे व्हिडिओ आपण नक्की तुम्हाला दाखवत राहू. जय जवान जय किसान.